बांधकाम कामगारांची नोंदणी आता ऑनलाईन पद्धतीनं, बायोमेट्रिक आणि कागदपत्रांची तपासणी सुविधा केंद्रावरच होणार. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांचे निर्देश. राज्यामध्ये कामगार नोंदणीसाठी तीनशे सहासष्ट तालुका सुविधा केंद्रांची निर्मिती. मध्य रेल्वेच्या सीएसएमटी आणि मस्जिद बंदर स्थानकांच्या दरम्यान ब्रिजचे दोन्ही गर्डर लॉन्च करण्यात यश. ब्रिजमुळे दक्षिण मुंबई वाहतूक कोंडी होणार कमी. खोपोली येथील रमाबाई केशव ठाकरे विश्वस्त संस्थेच्या रमाधाम या वृद्धाश्रमास उद्धव ठाकरेंनी दिली भेट. वृद्धांसोबत ठाकरेंनी साधला संवाद. दोन हजार पंचवीस हे वर्ष क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी संबंधित आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून साजरे केले जाईल. राज्य सरकारच्या माहिती आणि तंत्रज्ञान विभागाची युनेस्को सोबत भागीदारी. माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांची माहिती. बोरादेवीच्या बंजारा विरासत वास्तू संग्रहालयातील सेवाध्वज तात्काळ लावण्याची मागणी. ध्वजाच्या मागणीसाठी महंत आक्रमक. नऊ तारखेपर्यंत ध्वज लावला नाही तर मोठं आंदोलन करण्याचा इशारा. रेल्वे अपघातामध्ये मृत्यू झालेल्या जवान सागर हिमाणे यांच्यावर आज अंत्यसंस्कार. घरी सुट्टीवर येत असताना रेल्वे अपघातामध्ये झाला मृत्यू. मुंबईतील ससून डॉक जवळच्या समुद्रात तरुणाचा मृतदेह आढळल्यानं खळबळ. मुंबई पोलिसांकडून तपास सुरू. शवविच्छेदनासाठी मृतदेह रुग्णालयात पाठवला. चाकण इथे ट्रक आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात. रस्ता क्रॉस करणाऱ्या ट्रॅक्टरला दुचाकीची धडक. कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी वाशिमच्या पोलीस अधिकारी योगिता भारद्वाज यांच्या विरोधात गुन्हा दाखल. दोन हजार एकोणीस मध्ये व्यापाऱ्यांची जप्ती, साहित्य गहाळ केल्याप्रकरणी वाशिम न्यायालयाच्या आदेशानुसार गुन्हा दाखल. आणि शासनाचा एजंट आहे असं सांगत आदिवासी कुटुंबाचं बँक खातं रिकामं केलं. गडचिरोलीच्या कोरची तालुका इथल्या साले गावातला प्रकार. कोरची पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल. पोलिसांनी भामट्याचा शोध केला सुरू. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.